何だよ、ラーレー。<noise> <noise>

मो ते मोपाय येताले पय सतरा वर्सा पहिली तसे किते हत्ती बी हाडून तेंका वरव मेना आमचे ते हायर ऑफिसरा कडे असा सो आम्ही तेका आता प्रॉपर रेस्ट करता तेका हांगाच्यान तेका आम्ही पुढे कसे स्लो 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 कसो होईतलो ओके okay. लोकां क्रॉस करी नसताना तो कसो होईतलो तेजेर आमचे सध्या लक्ष आहे लोकां आमचे काय कॅज्युअल्टी जाऊपक जाय ते तेजेर आमचे चढ लक्ष आहे आणि कंसर्न आता जे शेतातल्या आम्ही तेका जात आहे तो उठतो कुठ स्लो स्लो मूवमेंट करून आम्ही तेका पुढे पावपाचा प्रयत्न करतो दोन काल काल जायलो फाटीं येलो जेन्ना आमी ट्राय करताले पुढे व्हरपाचें त्यांना तो ते थे थे तो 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 ते किदें मनान येयलो कांय खबर ना पूण तो आता परत फाटीं येयला आतां तो परत गमेंट स्टार्ट जाला तेजो फुडें वचपाक तो गॉवमेंट आम्ही कंटिन्यू दवरता स्लो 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 श् अशें कित्याक एकदम व्हायलेंट जायत जाल्यार परत गांवान येयल म्हणून पळय हांगा सगळे घरां आसा तेन्ना ते महाराष्ट्र बोर्डीचेरूच लोक रावतात थंय येत जाल्यार ते धांवणटात असे तुम्ही तुमी आमची उलोवणी जावंक ना आमी उलोवणी केल्लें आसा पूण हाय हायर कितें तरी उलोवणी जावप गरजेची आसा ओके थँक्यू सर

आमचे काम चालू असा नी हा आणि आता फॉरेस्ट डिपार्टमेंट असे इनिशिएटीव घेतले आणि पुश पुशअप करतले एकदा दोनदा पुशअप ताका पण फक्त ते सड ते म्हणतात की ते परत धावणून ही साडी घालो म्हणून तो उरलो आयची व्हिजीट किती लोकांक लोक हांगा डिस्टर्ब डिस्टर्ब करता। करतात सपोज जर तो व्हायलंट जर झाला कोणाक कोणाक तो कसो मारता तो मारत ताणी पिक्चरांनी तरी मुव्हींनी तरी पळला तो सोणीत धरता जमनी आपटत पाय द कंपेन्सेशन गव्हर्मेंटा कडेन इट वील बी अनएफिशियंसी ऑफ द गव्हर्मेंट डे से बिकॉज गव्हर्मेंट डीड नॉट टेक द प्रॉपर मेजर्स फॉर डेट पण हे लोक समजून घेणार की आम्ही थं दिस म्हणजे सुद्धा अति व्हायंट जवळ दीज पीपल आर ट्रेंड दे नो द बॉडी लँग्वेज ऑफ द एनिमल्स हे फॉरेस्ट डिपार्टमेंट असता बॉडी लँग्वेज खबर असता जनावरांची सो दे नो विश नॉट डिस्टर्ब डेम इव्हन हा येऊप सोदनास किंवा फक्त दोन तीनकडे दोन तीन फावट इंस्ट्रक्शन दिले हा पोलिसांनी तरी पोलिसांचे लोक ऐकन लोक पोलिसांना ऐकना म्हणून हा येऊचो पडलो आयोरिटी ऑफ द पीपल रेस्ट ऑल द जॉब ऑफ द जंगल इज दे आर जॉब दे आर डुईंगाईटर ऑन द ड्युटी सतरा जर हत्ती व्हायंट जातोब जातब झाला हत्ती किंवा कसं हटापासून योपना रिस्क नाक नाका पुढे कॅज्युअल्टीज काही नका नॉट बी एन लॉस टू द ह्यूमन लाईफ सो दॅट इज वॉट माय इंटेंशन बिकॉज ऑफ दॅट इंटेंशन आय केम ओ हिअर सो दॅट पीपल गेट अवेअर ऑफ प्रिकॉशन आता लोकांक प्रिवेंट करत म्हणजे ते प्रिकॉशनरी मेजर घेतो बाकी ते जनावर ते ताका सीपीसी खबर ना आयपीसी खबर ना आमचे बीएनएस एन एस खबर ना ताका सर सतरा वर्सां पहिली अशे धत्ती मोपा ते सायटीन येताले चानेल हसापूर त्यांना प्रशिक्षित हत्ती आणि ते माहूत कोण असता पळय त्यांच्यानी तेन ते हत्ती तेचे किती आहे आणि हो ते खर्डातल्यान खरी चुकला सो ताका ते हर्डाचे सिग्नल मेळण तोपर्यंत हंगात उरतो ना ता खरी ते सडीक ते पूश करून ताका हर्डातले सिग्नल मेळले ते ते हर्डात जॉईन जातलं म्हणून ताका फक्त ते पूश आमचे आमचे फॉरेस्ट डिपार्टमेंट तो ताका डिस्टर्बन्स काय ओके थँक्यू

सर आता ट्रेनी किती हाडिन ट्रेनी एलिफंट हे फक्त बॉम्ब मारतात आणि ऑफिसर रावता हेतूर नू गाडयेनी बसता आता ते स्टाफ आहात थंय हतूर हत्तींक पळतात हे पळय हय हांगर आणि हत्ती शेतात नू आणि थं बाकीचे न्हू काय तरी जाय न्हू ट्रेनी किती हाडिन ते धरतात ते न्हू सर आता हो हत्ती हायच्यान वयतलो उभी पेंडांतच रोवतो लो नू भोवत रोवतो लो नू ते सोल्युशन कायमचे तुम्ही कोण मेंबर हांगातलो मेंबर मरे तुवें लोकांक सांगू जाय तांकां डिस्टर्ब करू नाका म्हणून घरा आसा म्हणून तुमकां सांगता फाल्यां ताका हट्टी जर तो वायलंट जालो तुमकां येवन चिड्डून मारतलो मरे तो तेन्ना मागीर गव्हर्मेंटा कडेन क्लेम करतले तुमी तुमी गव्हर्मेंटा कडेन क्लेम करतले

तुम्ही समजुप तू मेंबर तुवें तुम्ही जाय तांकां बरोबर असा फाल सका हत्ती जर तुमी घरांत लिपून रावचे ना करतले मागीर हत्ती व्हायंट झाल्या खबर असा मग सो एटलिस्ट लेट डेम लेट डेम डू देअर ड्युटी त्या दिसत ही ते खाल्यात थंच्या किती दिस झाल्या काम आठ दीस झाले पण आतां दे आर आफ्टर डेट ते मजे करिनात येणार ना अँड यू आर वाचिंग दॅट गेम फॉर देम फॉर यू इट इज एन एंटरटेनमेंट डोंट फाट गेला सुद्धा परत आयाला मला देरी समथिंग नो देरी सम प्रॉब्लम ते मराठाचे बोर्डिजन ते पर्यंत लटतांगा ते के विल बी टेकन टेकन देयर बाय द गव्हर्नमेंट पण अतीस तांकां काम करपाक दियात तुम्ही एंत आंदी असते तुम्ही हंगा राव पणरते डिस्टर्ब झाले ते डोंट डू दॅट हांगा पी आय पहिली सांगून दोला हांगा जर कोण डिस्टर्ब केलो त्याची एफ आय आर घाल म्हणून फॉर ऑब्सॉटिंग द गव्हर्मेंट सर्वंट वेल परफॉर्मिंग द ऑफिशल ड्युटीज बी कॅरफुल तुम्ही सांगा मेंबर जाऊन जाय दुसरो आणि एकटो मेंबर थंय खेळ तो दुसरो मेंबर तो गेलो आता सगळं डिस्पॉन तर पी आय दी पूर्ण एफ आय आरिस्टर फॉर डिस्टर्बिंग गोवर्मेंट सर्वंट परफॉर्मिंग

तुमच्या प्रोटेक्शनवर लागून ते असा हो ते आमच्या प्रोटेक्शनवर लागून ते असा म्हणून तो सांगता त्यांचा डिस्टर्ब पूर्ण आता त्यांचा डिसरप्ट करू गरज जर दिसले गरज